दिनांक 30 सप्टेंबरला आदिवासी समाजाचे रास्ता रोको आंदोलन. अनुसूचित जमातीमध्ये कोणालाही आरक्षण देऊ नये यासाठी मी आदिवासी मी रास्ता रोको आंदोलनात सामील होणार आणि तुम्ही चलो पुसद चलो पुसद असे आवाहन करीत बिरसा ब्रिगेड पुसदच्या वतीने पुसद येथे 30 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता भव्य रास्ता रोकोचे आयोजन करण्यात आले आहे. आदिवासी समाजाच्या हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी आणि अबाधित ठेवण्यासाठीच्या लढाईत अग्रेसर असलेल्या बिरसा ब्रिगेड या संघटनेच्या वतीने 30 सप्टेंबर 2024 रोजी पुसद येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. नुकतेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर हेच धांगड असून आदिवासी समाजात धनगर जातीचा समावेश करण्याचा GR काढणार आहे असे वक्तव्य केले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील आदिवासी समाज नाराज झालेला आहे. येणारी निवडणूक लक्षात घेऊन आपल्या फायद्याचे राजकारण खेळत आहे असा आरोप करीत आदिवासी समाज सरकारला कधीही माफ करणार नाही, त्यांना त्यांची जागा दाखवून देईल. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद या ठिकाणी दिनांक 30 सप्टेंबर 2024 वेळ दुपारी 12 वाजता आयोजित रास्ता रोकोमध्ये आदिवासी समाज संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, आजी माजी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, मजूर वर्ग, कर्मचारी तसेच महिला पुरुष अशा सकल आदिवासी समाजाने उपस्थित राहावे असे आवाहन पांडुरंग व्यवहारे, विदर्भ अध्यक्ष बिरसा ब्रिगेड व सौ सुनीता मळघणे, तालुका अध्यक्ष महिला बिरसा ब्रिगेड पुसद तसेच मारुती भस्मे, तालुका अध्यक्ष बिरसा ब्रिगेड पुसद यांनी केले आहे.